नमस्कार शेतकरी बांधवांनो, जय महाराष्ट्र. मी सोपान Lohare Lohare आपल्या C S C G R माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये या ठिकाणी मी सर्वांचं स्वागत करतो. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की स शेतकऱ्यांना या ठिकाणी दिवसाढवळ्या जर वीज पाहिजे असेल तर या ठिकाणी महाराष्ट्र शासनानं या ठिकाणी मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेअंतर्गत या ठिकाणी अर्ज भरण्यास सुरुवात झालेली आहे आणि ते अर्ज या ठिकाणी आपल्याला महाडिस्कॉम या शासनाच्या वेबसाईटवरती या ठिकाणी भरायचं आहे. आपल्याला भरण्यासाठी या ठिकाणी फक्त सातबाऱ्यावरती आपल्या विहीर किंवा बोर असणं या ठिकाणी बंधनकारक आहे. तसेच या ठिकाणी आपल्याकडे शेतकऱ्यांचं अद्ययावत आधार कार्ड, आपल्याकडे एक पासपोर्ट साईज आकाराचा फोटो, आपला बँकेचं पासबुक किंवा धनादेश म्हणजे चेक आणि अशा चार गोष्टी या ठिकाणी लागणार आहेत शेतकऱ्यांना ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी. तर याची या ठिकाणी लिंक सुरळीत या ठिकाणी पोर्टल सुरुवात झालेला आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना या ठिकाणी जर तीन एच पी, पाच एच पी आणि साडेसात एच पी जर या ठिकाणी सौर पंप जर घ्यायचा असेल तर अशा शेतकऱ्यांना या ठिकाणी तीन एकरची जर जमीन आपल्या शेतकऱ्याकडे असेल तर या ठिकाणी तीन एच पीचं सौर पंप भेटेल. पाच एच पाच एकर जर जमीन शेतकऱ्याकडे असेल तर या ठिकाणी पाच एच पीचं भेटेल आणि पाच एकरच्या जर वरी जर जमीन शेतकऱ्यांकडे असेल तर या ठिकाणी साडेसात एच पीचं या ठिकाणी सौर पंप या ठिकाणी शेतकऱ्याला दिलं जाणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांना आता तुरंत लाभ पाहिजे तर अशा शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी लगेच फॉर्म भरल्यानंतर याची लगेच पेमेंट या ठिकाणी करण्याचं ऑप्शन उपलब्ध झालेले आहे. त्यामुळं फास्ट केलो तर या ठिकाणी फटाफट या ठिकाणी आपला सौर पंप या ठिकाणी भेटतील असे महाराष्ट्रामध्ये एक कोटीचं या ठिकाणी टार्गेट शासनानं ठेवलेलं आहे. तर ज्या कोणी शेतकऱ्यांना फॉर्म भरायचे असतील तर त्यांनी आपल्या माऊली झेरॉक्स सेंटरशी संपर्क साधा किंवा आपल्या जवळच्या सेंटरला संपर्क करा. अशा लोकांकडे फॉर्म भरा की ते आत्तापर्यंत ह्याच्या अगोदर पण फॉर्म भरलेले आहेत, त्यांची त्रुटीमध्ये न आलेल्या सी एस सी सेंटरकडेच या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरा आणि आपली सातबाऱ्यावरती विहीर किंवा बोर याची नोंद असणं या ठिकाणी श आवश्यक आहे. अशा सर्व गोष्टी या ठिकाणी आता शेतकऱ्यांना लागणार आहेत. तर या ठिकाणी शेतकऱ्यांनी आपल्या जवळच्या सेंटरवरती जाऊन या ठिकाणी हा सौर कृषी पंप मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेमधून या ठिकाणी आपल्या ह्याच्यानुसार क्षेत्रानुसार या ठिकाणी आपलं सौर पंप या ठिकाणी ऑनलाईन करायचं आहे. तर ज्या कोणी शेतकऱ्याला जर काही अडचण येत असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे किंवा आपण ती जाहिरात आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, तिथून तुम्ही आपल्याला कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. आणि आपल्या जर यूट्यूबला जर तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.